नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी तालुका सालेकसाच्या तर्फे मोदी सरकारचे क्रांतिकारी व ऐतिहासिक जातीय जनगणनेच्या निर्णयाबद्दल अभिनंदन व आभार. आज सालेकसा येथे भारतीय जनता पार्टी तालुका सालेकसाच्या वतीने सालेकसा येथील मुख्य चौकामध्ये सरकारचे आभार व अभिनंदन मानण्यासाठी आतिषबाजी करून, फटाके फोडून गोड वाटप करण्यात आले. या निर्णयामुळे निश्चितच सर्वसामान्यांना न्याय मिळेल व स्वातंत्र्याच्या नंतर प्रथमच संपूर्ण देशभरात या निर्णयाचे कौतुक करण्यात येत आहे. आता समाजातील प्रत्येक घटकांना न्याय मिळून सामाजिक लोकशाही मजबूत होईल. देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले. देशात जातीनिहाय जनगणना करण्याच्या गेल्या अनेक वर्षापासून भाजपाने ही मागणी लावून धरली होती. आज मोदी सरकारच्या या घोषणेने एका अर्थाने गेल्या अनेक वर्षाच्या मागण्याला न्याय मिळाला आहे. जातीनिहाय जनगणना करण्याचा मोदी सरकारचा निर्णय हा स्वागत करण्यायोग्य असून सामाजिक न्यायाच्या संकल्पनेस गती देणारा आहे. या जनगणनेतून मिळणाऱ्या आकडेवारीच्या आधारे समाजातील ज्या घटकांना कल्याणकारी योजनांची जास्त गरज आहे, त्यांच्यापर्यंत सरकार या योजना पोहोचवू शकेल. सामाजिक लोकशाही मजबूत होईल आणि लोकांना लोकशाहीने दिलेल्या त्यांच्या हक्काचा न्याय वाटा मिळेल. तसेच आजवर ज्या जातीची गणना होऊ शकली नाही आणि योग्य लोकसंख्येवर समोर येऊ शकली नाही, त्यांची योग्य संख्या स्पष्ट झाल्यास त्यांना लोकप्रतिनिधित्व करून त्यांचे मागण्या देखील मांडता येणार आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी मंडळ सालेकसाचे अध्यक्ष श्री देवराम चुटे, भाजपा माजी अध्यक्ष गुमानसिंह उपराडे, अनुसूचित जाती जिल्हा महामंत्री राजेंद्र बडोले, भाजप महामंत्री श्री रामदास हत्तीमारे, भाजप जिल्हा महिला महामंत्री सौ प्रतिभाताई परिहार, कामगार आघाडी अध्यक्ष श्री गोपालदासजी भगत, भाजप माजी महामंत्री श्री खुशालरावजी शिवणकर, पिपरिया ग्रामपंचायतचे उपसरपंच गुणाराम मेहर, पंचायत समिती सदस्य सौ संगीताताई सहारे, महिला महामंत्री सौ कविताताई एटरे, सामाजिक वरिष्ठ कार्यकर्ता श्री विनोद जैन, श्री प्रेमलाल ठाकरे, युवा मोर्चाचे श्री निलेश उपराडे, श्री राजेशजी सुलाखे, श्री कृष्णाजी कुरंजेकर, श्री विजयजी जयतवार, बाबाभाऊ परिहार, श्री एटरे गुरुजी, सोशल मीडिया प्रमुख श्री नितीनजी शिवणकर, विद्यार्थी प्रमुख कार्तिकजी पटले, श्री श्यामरावजी भांडारकर, बबलूजी श्रीवास्तव व अनेक भाजप पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते. बातमीकर्ता गुणाराम मेहर, सालेकसा.
जय!
भारत माता की
जय! विश्वगौरव, देशगौरव, या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर जवळपास 94 वर्षानंतर या देशामध्ये 1931 नंतर प्रथमच केंद्र शासनाने जातीय जनगणनाचा एक क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे. केंद्र शासनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा प्रण आहे की जोपर्यंत अंत्योदयांचा विकास होणार नाही, तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. आणि त्याच धर्तीवर सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये परवाला एक ऐतिहासिक असा जनगणनेचा कॅबिनेट जनगणनेविषयी मंजुरी मिळालेली आहे. त्याच्या निमित्तानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुका सालेकसाच्या वतीनं आम्ही समस्त पदाधिकारी, कार्यकर्ता सन्माननीय नरेंद्रजी मोदी आणि केंद्र शासनाच्या या ठिकाणी आम्ही त्यांचा आभार मानण्याकरता आणि त्याचे अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि या सर्व निर्णयामुळे खरोखरच जे दलित, शोषित, पीडित, आदिवासी, कष्टकरी या सर्व घटकांचा एक चांगला न्याय मिळेल आणि एक सामाजिक न्याय या घटनेमधून भेटणार आहे. आणि म्हणूनच सर्व घटकांचा विकास या होणार आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने संपूर्ण एक आनंदाचा क्षण, सर्व आनंदाचा वातावरण, एक पर्व सुरू आहे. आणि त्याच निमित्तानं खरोखर आम्ही सर्वांनी या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकारचं अभिनंदन मानलेलं आहोत. धन्यवाद.
नमस्कार. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भारत देशामध्ये जातीगत जनगणना व्हावी म्हणून आपल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो, कारण भारतामध्ये विविध जातीचे लोक एकोप्याने राहतात. प्रत्येक जातीची जनगणना व्हावी म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. 1931 नंतर भारतामध्ये जातीय जनगणना कधीही झालेली नव्हती आणि 94 वर्षाच्या नंतर सर्व तळागाळात राहणाऱ्या ग्रामीण भागातील सर्व जाती धर्माच्या लोकांची जातीगत जनगणना व्हावी म्हणून हा निर्णय घेतला. ह्या निर्णयामुळे अनेक लोकांना त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे, आरक्षणच्या संधी उपलब्ध होणार आहेत. अनेक लोकांना अनेक अनेक लघु उद्योगामध्ये किंवा प्रत्येक जातीगत घटकामध्ये त्यांना नोंदणी होऊन त्यांना रिझर्वेशन मिळणार आहे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. ह्याबद्दल सन्माननीय नरेंद्रजी मोदी, भारतीय जनता पार्टी आणि NDA सरकारचे मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी सालेकसा तालुक्याच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.